नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर सर्वांना आधी शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दोन दिवस लेट येईल बघा व्हिडिओ, कारण की मला वेळ नव्हता आणि आता वेळ मिळाला आहे म्हणून जरा शेतात कामं चालू होती, त्याच्यामुळं जरा उशीर झाला व्हिडिओला आपल्या. तर असू द्या, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आताच्या काळात बलात्कार, हत्या, गुन्हे खूप वाढलेले आहेत. पण जेव्हा आपले शिवाजी महाराज होते त्या टायमाला सुद्धा असल्या गोष्टी खूप होत्या बघा. त्यातील एक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. आणि ही गोष्ट मी जेव्हा कोल्हापूरला शिवचरित्र आणलं, कोल्हापुरावरून मी शिवचरित्र आणले बघा, पूर्ण तीनदा वाचायचं झालं शिवचरित्र माझं ही पुस्तक. आणि त्यात मी ही गोष्ट वाचलेली आहे बघा, ती तुम्हाला मी सांगणार आहे. आपला राजा कसा होता आणि जरा राजाचं थोडं का होईना जरा आपण राजासारखं थोडंसं वागलं, राजा शिवाजी महाराजांनी इतकं आपल्याला तर वागता येणार नाही, पण राजाचं थोडं का होईना ऐकलं बघितलं तर काय आपल्या वाईट गोष्टींचं बाजूला सरून आपण चांगल्या गोष्टी घडवू शकतो. तशीच ही एक गोष्ट आहे बघा. एका वाईट माणसाने वाईट कृत्य केल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांना काय शिक्षा सुनावली आणि ती अंमलात आणली का नाही हे आपण या कथेतून बघणार आहोत. रांझा गावचा पाटील, खेड शि शिवापूर सीमेवर हे गाव होतं बघा. आणि तो तिथून वतनदार, आदिलशहाचा वतनदार होता रांझा गावचा पाटील, आपण त्याला पाटील म्हणूया. तो पाटील नावाला पाटील होता, पण त्याने सगळ्यांना काळीमा फासली होती तोंडाला, असं त्याने कृत्य केलं होतं. तर त्याने एका तरुण मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली होती. आणि ही गोष्ट शिवाजी महाराजांना आपल्या कळाली. कळाल्यानंतर ही गोष्ट ऐकल्यानंतर शिवाजी महाराजांना खूप अस्वस्थ वाटत होते. त्यांना ही काय स्वराज्यात घडलेला अन्याय सहन होत नव्हता बघा. मग शिवाजी महाराजांनी काय केलं, येसाजीला आणि त्या मावळ्यांना काही पाटलाकडे रांझा गावला पाठवलं की त्याला घेऊन या. आणाय गेल्यानंतर त्यांनी तिथं हल्ला केला येसाजीवर. तर येसाजीनं त्या दर मोठं वाड्याचं दार असतं बघा जुन्या काळात, ते तोडलं मावळ्यांसोबत आणि त्याला हातपाय बांधून बैलगाडीत टाकून रातोरात शिवाजी महाराजांच्या दरबारात सूर्योदयाला म्हणजे दिवस उगवायला आणला रांझा पाटला, रांझा गावचा पाटलाला. आणल्यानंतर शेजारी राजमाता जिजाऊ बसल्या होत्या, शिवबाराजे बसले होते आणि दरबारात त्याला उभा केला. केल्यानंतर तो गुर्रत होता आणि शिवाजी महाराजांनी विचारलं, तू मुलीवर अन्याय, एका तरुण मुलीवर अन्याय केला का? तर तो माणूस, तो पाटील काय म्हणाला, तू विचारणारा कोण?
मी ब्राह्मण आहे म्हणला, मी आदिलशहाचा वतनदार आहे आणि मी तुला राजा मान शिवाजी महाराज म्हणले मी राजा आहे, स्वराज्याचा राजा आहे. तर म्हणले मी तुला राजा मानत नाही, मी आदिलशहाला राजा मानतो. तो रांझा गावचा पाटील म्हणला. म्हणल्यानंतर शिवाजी महाराज म्हणले संयमाने आणि शांततेने शिवाजी महाराज त्याला विचारत होते की तू मुलीवर अन्याय केला का? तो म्हणाय तो सरळ उत्तर देत नव्हता, तो गुरमीत आणि फुगिरीत बोलायचा, कारण त्याला आदिलशहाचा पाठबळ होतं म्हणून. मग तू सारखं सारखं विचारायचा, तू कोण? तुझ्या तोंडावर, शिवाजी महाराजांना म्हणला तुझ्या तोंडावरलं मिसरूट फुटलं नाही आणि तो राजा बनणार का? मी तुला राजा मा मानत नाही, राजा नाही. मग शिवाजी महाराजा तीनदा चारदा त्याला विचारलं, तू गुन्हा कबूल करतो का नाही? त्यानंतर बाबा पाटील म्हणला तू कोण? तर शिवाजी महाराज म्हणलं मी या मुलकाचा नवा राजा. आता जुलूम, अत्याचार, अन्याय, भ्रष्टाचार, बलात्कार खपवून घेतले जाणार नाहीत. तुम्हाला संधी देण्यात येत आहे. तुम्ही गुन्हा केला आहे का? तुम्हाला हा गुन्हा कबूल आहे काय? शिवाजी राजाने त्याला संयमाने पाटलास पुन्हा प्रश्न विचारला. कोण शिवाजी राजा? असा कुणीही उठून राजा होत नसतं, पाटील म्हणाला. राजा हा ईश्वराचा अंश असतो, ब्राह्मणांचा रक्षण करता असतो. आम्ही ब्राह्मण आहोत. वैदिक धर्म कायद्यानुसार ब्राह्मण कधीच गुन्हा करत नसतो, तो गुन्हेगार नसतो. जगातील सारे वैभव त्याच्यासाठीच बनलेलं असतं, असं पाटील म्हणायचा. त्याला केव्हाही मुक्त त्याला केव्हाही मुक्तभोग घेण्याचा त्याला ईश्वराने जन्मसिद्ध अधिकार दिला आहे. हा पाटील शिवाजी महाराजांना बोलायचा असं गुरमीत. आम्हाला सोड नाही तर ह्याचे वाईट परिणाम भोगण्यास तू तयार राहा, असं शिवाजी महाराजांना पाटील म्हणाला बघा. म्हणाल्यानंतर येसाजी आणि सहकारी त्याचे पुढे सरले पाटलाकडे. तर शिवाजी महाराजांनी त्यांना जागेवर थांबण्याचा इशारा केला आणि पाटलाकडे पुन्हा रोखून शिवबा शिवबाने त्यास शांतपणे विचारले, पाटील तुम्ही गावचे पालक, शिवाय जातीने ब्राह्मण, तुमच्या आश्रयाने गाव राह राहिले पाहिजे. गावच्याच काय परकीयांच्या स्त्रिया आई बहिणीसारखे वागले पाहिजे. तुम्हीच त्या मुलींवर जबरदस्ती केली, तिची हत्या केली. वैदिक धर्म कायदा आम्ही केव्हाच लाल महालाच्या पायात गाडला आहे. पाटील तुम्ही त्या मुलीवर अत्याचार केला हे तुम्हाला कबूल आहे काय? शिवाजी महाराजांनी विचारलं. शिव शिवबाच्या नजरेतील जरब, बोलण्यातला करारीपणा पण धीरगंभीर शांत आवाज ऐकून पाटील वळणावर आला. पण तरीही स्वभावातील मगरुरी आणि गुरमी गेली नव्हती बघा पाटलाच्या, आणि गेली नव्हती. त्याचा जातीचा अहंकार त्याला डिवचत होता. त्याच घाबरलेला पण ब्राह्मणी अहंकारी आवाजात पाटील उतरला. आम्ही त्या मुलीचा भोग घेतला आहे, तो आमचा अधिकारच आहे. तिनं धमक्या देण्याचा प्रयत्न केला म्हणून मी त्याला तिला जीव मारले. आणि त्यामुळे मी मुलीची हत्या केली. तिला शिक्षा देण्यात आली. हा आमचा शिरस्ता असून आम्ही ह्या प्रकारे अनेक वर्षे वागत आले आहोत आलो आहोत. त्याबद्दल कोणाचीच कधीच तक्रार नव्हती. आज असे कोणते विपरीत घडले की आभाळ कोसळले की आम्ही जे केले ईश्वर संमती असून कोणताही अन्याय नाही. शिवाय आम्ही तुम्हाला राजाच मानत नसल्यामुळे आम्ही गुन्हेगार नाही, असं गुरमीत पाटील बोलला. आणि गुरमीत का होईना पाटलाने गुन्हा कबूल केला बघा. गुन्हा कबूल केल्यानंतर त्याने त्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या घडवून आणली होती. शिवाय त्याचा शिर शिरस्ताच होता. ब्राह्मण असल्यामुळे तो संरक्षणाचा तो गैरफायदा घेत होता.
शिवाजी महाराजांनी.
उंच बस शेजारी उंच बसलेल्या बसलेल्या सिंहासनावर जिजामाताकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात अंगार होते. त्या खूप रागवलेल्या होत्या. हे सगळं जिजामाता डोळ्याने बघत होत्या आणि त्या पाटलाचं ऐकत होत्या. आणि त्यांच्या डोळ्यातील शिवाजी महाराजांनी बघितलं आणि शिवाजी महाराजांना कळालं. तर शिवाजी महाराजांनी त्या पाटलाला काय शिक्षा दिली ते आपण ह्या शिवचरित्रातनं बघूया. रांझा गावच्या पाटलाने पालकाच्या अधिकारास काळीमा फासला आहे. शिवाय ब्राह्मण असूनही अत्यंत नीच कृत्य केले आहे. हा सर्व परिसर आता स्वराज्यात सामी समाविष्ट झालेला आहे. त्यामुळे या भागावर आमची हुकूमत चा हुकम हुकूमत चालते. स्वराज्याचा भगवा झेंडा व शिवमुद्रा शिवराजमुद्रा हा जनतेच्या कल्याणासाठी व संरक्षणासाठी आहे. रांझाच्या पाटलाने गुन्हा सिद्ध झाले आहे. त्याला जरब शिक्षा देण्यात येत आहे. त्याचे लिंग छाटून, बघा शिवाजी महाराजांनी रांझा गावच्या पाटलाला काय शिक्षा केली. त्याचे लिंग छाटून याशिवाय जाहीरपणे गावच्या चावडीवर त्याचे दोन्ही हात कोपरापासून छाटून त्याचे दोन्ही डोळे फोडावेत. अशा अवस्थेत त्याला मरेपर्यंत अंधार कोठडीत डांबून टाकावे. याशिवाय रांझा पाटलाची सारी मालमत्ता जप्त करून त्याच्या कुटुंबाच्या व्यवस्थेपुरती त्याची चौकशी करून द्यावी. अन्यायग्रस्त स्त्रीच्या आईवडिलांना त्या मालमत्तेचा काही भाग द्यावा. हा निवाडा साऱ्या स्वराज्यात जाहीर व्हावा. काय राजा होता! असा जर राजा आता असता तर बलात्कार करणारे, हत्या करणारे जेलमध्ये जाऊन मजा मस्ती करत बसले नसते किंवा जामिनावर बाहेर सुटून आले नसते. आज बलात्कार करणारा, हत्या करणारा काही दिवसांनी जामिनावर सुटून बाहेर पडतो आणि तो दुसरा कांड करायला तयार होतो. आताच्या काळात जर असा राजा असता तर किती भारी झालं असतं हो. म्हणून म्हणते ती शिवबासारखा दुसरा राजा नाही. आणि रयतेचा निर्भयतेवर विश्वास वाढला. भारतीय इतिहासात प्रथमच ब्राह्मणास मृत्यूदंड देण्याचा व अंमलात आणण्याची हिंमत असणारा बालशिवबा शिवाजी राजा झाला. रांझा गाव गावातील चावडीवर कासराभर दिवस वर आला असतानाच पाटलाच्या शिक्षा अंम अंमलात आणल्या अंमलात आणल्या गेली. दहशतवाद संपला. तारीख होती बघा ज्या दिवशी पाटलाला ही शिक्षा केली त्या दिवशी अठ्ठावीस जानेवारी सोळाशे शेहेचाळीस.
गावाने शिवाजीराजांचा जय जयकार केला. गावोगाव शिवाजीराजांचे नाव पोहोचले. कल्याणकारी शासन पोचले. रयतेला शांत व सुरक्षित आयुष्य मिळाले. तर का काय बोलावं शिवाजी महाराजांबद्दल. मी पण मराठाच आहे, हिं हिंदू मराठाच आहे बघा. मी बी जातपात अजिबात मानत नाही. सर्व धर्म समभाव असे आम्हा दोघांची बी भावना आहे बघा. आणि गर्व आहे मी मराठी असण्याचा असं मला वाटतं बघा. एक राजा होऊन गेला आणि शिवाजी महाराज पुन्हा जन्माला यावं अशी खूप आमच्या मराठी बांधवांची इच्छा आहे बघा. तर छत्रपती हे नाव त्यांना सहज मिळालेलं नाही. त्यांनी खूप लहान वयापासून जो कुणीही इतिहास रचला नाही, कुणीही ब्राह्मणांच्या विरोधात, त्या काळात ब्राह्मणांना खूप मानलं जायचं. ब्राह्मणांचा शब्द खाली माणसं पडून देत नव्हते. ब्राह्मण म्हणजे राजाच होता. त्या ब्राह्मणांना मृत्यूदंड दिला, कारण गरीब घराण्यातील मुलीवर बलात्कार करून हत्या केल्याबद्दल. आणि हे सगळं फक्त शिवाजीराजांमुळं किंवा शिवबामुळं आपल्या घडलेलं नाही. त्याच्या पाठीमागं राजमाता बी तशाच होत्या, त्यांनी शिवबा घडवला. ह्या कथेतून, ह्या शिवचरित्रातून अर्ध शिवचरित्र जिजामातावर आधारित आहे बघा. पूर्ण तीनदा वाचा झाला, अजून एकदा वाचणार आहे मी. आता मोठं शिवचरित्र मागवणार आहे. तर खरंच शिवाजी या तीन अक्षरांनी पूर्ण जग व्यापलेलं आहे बघा. राजा असावा तर असा. आणि जेव्हा रांझा गावच्या पाटलाला शिक्षा केली असल त्या काळात शिवाजी महाराजांनी एवढी मोठी त्याला शिक्षा दिली गुन्हा केल्यानंतर, त्या टायमाला काही जण जे वाईट कृत्य करणार होते किंवा करत असतील त्यांनासुद्धा जरब बसला असेल की नको बाबा, आपलंसुद्धा असंच हाल होत्यालं, आपल्यालासुद्धा मृत्यूदंड देण्यात येईल, इतकं आपल्या शरीराची अवस्था वाईट करण्यात येईल. त्यामुळं वाईट, माझं एक म्हणणं आहे, शिवजयंतीवर वाईट वागू नका, चांगलं राहा, चांगलं करा. राजा नाही, शिवाजी महाराजांसारखं नाही बनता आलं, पण त्यांच्यातलं थोडं का होईना गुण आपण आपल्या स्वतःमध्ये घेऊन जे आता सध्या कोणी वाईट वागत आहे त्यांनी स वा वाईट रस्ता सोडून सरळ रस्ता धरा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ थोडा उशिरा आला त्याच्यासाठी मी माफी मागते. हा व्हिडिओ एकोणीस फेब्रुवारीलाच येणार होता, पण माझ्या घरच्या कामामुळं, अडचणीमुळं मी व्हिडिओ जरा लेट सोडला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.